मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान व माननीय पालकमंत्री यांच्या अभिनव संकल्पनेतून उपजिल्हा रुग्णालय गारगोटी येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रक्तदान शिबिराचं उद्घाटन माननीय प्राध्यापक श्री अर्जुन आबिटकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती डॉक्टर दिलीप माने, उपसंचालक कोल्हापूर मंडळ कोल्हापूर, तसेच सुप्रिया देशमुख, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिरुद्ध पिंगळे, जिल्हा आरोग्य अधिकारी व डॉक्टर हर्षला वेदक, जिल्हा क्षयरोग अधिकारी उपस्थित होते. तसेच शिवसेना तालुका प्रमुख श्री संग्राम सावंत, उपसरपंच श्री भोई व इतर पदाधिकारी उपस्थित होते. रक्तदान शिबिरामध्ये एक्केचाळीस रक्त बॅगचे संकलन करण्यात आले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पल्लवी तारळकर यांनी स्वतः रक्तदान करून समाजामधील व इतर लोकांनी देखील रक्तदान करण्याबाबत जनजागृती केली आहे. तसेच डॉक्टर मिलिंद कदम व डॉक्टर निखिल व डॉक्टर लवटे यांनी देखील रक्तदान केले यांनी देखील रक्तदान केले. उपजिल्हा रुग्णालयातील परिसेवक श्री विजय खांडेकर आदी परिचारक श्री बिरंबळे तसेच कक्षसेवक श्री संतोष वडर, श्री अजय सोरटे, श्री समीर कांबळे यांनी देखील रक्तदान केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर स्नेहल कुलकर्णी यांनी केलं व आभार प्रदर्शन डॉक्टर पल्लवी तराळकर यांनी केलेलं आहे. सदर कार्यक्रमादरम्यान माननीय नामदार श्री प्रकाशराव आबिटकर साहेब, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर यांचे वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करण्यात आले. तसेच अवयवदान याबद्दल जनजागृतीही करण्यात आली आहे.